कवठेसारमध्ये पहिल्याच पावसात गटारीचे पाणी घुसले नागरिकांच्या घरात. कवठेसार येथील आवळे गल्लीमध्ये ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे गटारीच्या सांडपाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. पहिल्याच पावसात गटारीचे पाणी तुंबून आवळे गल्लीतील घरात घुसले, त्यामुळे नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागले. कवठेसार येथील प्रभाग क्रमांक 1 मध्ये गटारींची समस्या भीषण आहे. ग्रामपंचायतीने ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला नाही, त्यामुळे मान्सूनच्या पहिल्याच पावसात आवळे गल्लीतील नागरिकांची दैना उडाली आहे. पावसाचे पाणी साठून राहिले, तुंबलेल्या गटारीत हे पाणी मिसळून थेट नागरिकांच्या घरात घुसले, त्यामुळे आवळे गल्लीतील घराघरात दुर्गंधी पसरली आहे. ग्रामपंचायतीने आवळे गल्लीकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकरसह संदीप इंगळे.
नमस्कार, माझं नाव अक्षय ज्ञानेश्वर मेरे, राहणार कवठेसार. आणि यामध्ये रात्रंदिवसमध्ये पाऊस पडलेला आहे आणि हे गटरीचं पाणी सगळं गटरीचं पाणी ते सगळं घरात चाललेलं आहे आणि अनेक पेशंट आमच्या घरात आजारी पडलेला आहे. आणि आमच्या गावचे सदस्य आहे, ती सदस्य म्हणतात मी काय करू शकत नाही, फक्त मुरुम टावले टाकून गेलेले आहे. ग्रामसेवकला सांगितलं, ग्रामसेवक म्हणलं मी काय करू शकत नाही, सदस्यांना सांगा. सदस्य म्हणतात पाईपा घालून दिल्यात, आता मी काय पाणी काढत बसू काय. आणि आता सध्या आमच्या घरात ओल बघायला मागणी फक्त या जायला रस्ता आमचा ह्याकडं नाही त्याकडे रस्ता झाला पाहिजे. एवढं गटर व्हायला पाहिजे आणि गटर काय मग स्वच्छ होत नाही आणि ग्रामसेवक आहे ती पण इकडे येत नाहीत आणि का डांबावरच्या लाईटी लागत नाहीत.